आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
रातीर तालुका बागलाण येथील धरणात कपडे धुण्यासाठी गेलेल्या मामा भाच्याचा बुडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना नुकतीच घडली. दोघांवरती सोमवारी शोककुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. जायखेडा पोलीस ठाण्यात याबाबत आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. रातीर येथील इयत्ता आठवीत शिकणारा ऋतिक कैलास आहिरे, वय 14, आपल्या मामासोबत गावातील आंबा धरणात कपडे धुण्यासाठी रविवारी गेला होता. त्यावेळी पाण्यात पाय घसरून धरणात बुडायला लागल्यावर त्याला वाचवण्यासाठी मामा देविदास विष्णू पवार याने धरणात उडी मारली, परंतु धरणातील गाळात रुतल्याने दोघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याने गावावर शोककळा पसरली. सदर घटना नातेवाईकांना कळल्यावरती त्यांनी धरणाकडे धाव घेतली, परंतु रात्र झाल्याने मृतदेह शोधण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागला. सुरुवातीला मयत ऋतिकचा मृतदेह सापडला. त्यानंतर त्याचा मामा असलेल्या देवीदास याचा मृतदेह मिळाला. त्यानंतर त्यांना संजय पवार यांनी तातडीने नामपूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केल्यावर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुमन वाहोळ, डॉक्टर नसीर शेख यांनी मयत घोषित केले. पोलीस पाटील बाळासाहेब ठाकरे, ग्रामीण रुग्णालयाचे वॉर्ड बॉय विलास बागुल यांनी पोलिसात खबर दिली. या घटनेनंतर जायखेडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. हवालदार गायकवाड, सोनवणे पुढील तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी नयन शिवदे.